आज नवी मुंबई विमानतळाचा पहिला दिवस जो आहे तो आज आहे आणि त्याच पहिल्या दिवसानिमित्त जी पहिली फ्लाईट आली होती त्यातील काही प्रवासी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही पहिल्या फ्लाईटनं आज प्रवास केलाय, काय नेमकी भावना आहे, कसं वाटतं तुम्हाला?
हो. खूप आनंदी अनुभव आहे आमच्यासाठी हा. एक ऐतिहासिक क्षणाचा एक आम्ही भाग झालो की जी पहिली फ्लाईट लँड झाली आमच्या नवी मुंबई एअरपोर्टला, त्यासाठी पहिल्या रोमध्ये बसून आम्ही इथे आलेलो आहे आणि ती फ्लाईट घेण्यासाठी आम्ही बँगलोरला गेलतो काल, की 25 डिसेंबरला फ्लाईट चालू होणार आहे. तर आमच्या सरांनी, प्रशांत सर आहेत आमच्यासोबत, तर त्यांनी पहिले तिकीट्स बुक केले आमची की बँगलोरवरनी फ्लाईट. ॲक्च्युली माहीत नव्हतं की बँगलोरला जाणार कधी. मग काल योगायोगाने आम्ही भोपाळला होतो, भोपाळवरनं काल आम्ही बँगलोरला आलो आणि बँगलोरवरनं मग सकाळी 6ची फ्लाईट घेऊन आम्ही फक्त ह्या एअरपोर्टला येण्यासाठी, फर्स्ट फ्लाईट लँड होण्यासाठीच आम्ही ते बँगलोरला गेलो. खूप आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्वांसाठी, सर्व नवी मुंबईकरांसाठी, कारण की जो 1.5-2 तासाचा प्रवास करून अंधेरीला जावं लागायचं तो आता आमच्या सर्वांचा वाचणार आहे. आणि मी राहायला उलवेलाच आहे, तर 15 मिनिटात घरी जाईल. सर खारघरला 20-25 मिनिटात सरही घरी जातात आणि खूपच चांगला अनुभव होता हा.